अकोला जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात पुन्हा एकदा प्रशासनातील निष्काळजीपणाचे चित्र स्पष्ट दिसले. राशन कार्डाशी संबंधित किरकोळ दुरुस्ती आणि अद्ययावत कामासाठी नागरिक सकाळपासून उभे रांगेत उभे, पण कामाची गती अत्यंत मंद आणि व्यवस्था पूर्णपणे गोंधळली. कार्यालयात फक्त एकच खिडकी आणि त्यावर एकच कर्मचारी. नागरिकांनी वाढणारी रांग पाहता ही व्यवस्था किती अपुरी आणि गैरसोयीची आहे स्वतः सिद्ध होते. नागरिक कुणीही कॅमेऱ्यासमोर बोलायला तयार नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावरील नाराजी आणि रांगेची वाढती लांबी इतकं पुरेसं सांगते की इथे सिस्टीम फेल झाली आहे. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे नागरिकांची वाढती संख्या पाहून अतिरिक्त कर्मचारी का नेमले गेले नाहीत? एका खिडकीवरच एवढा प्रचंड दबाव का? जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयातच ही दुरवस्था असेल तर इतर विभागावर परिणाम होणार. जबाबदार अधिकारी दिसताच का नाही? राशन कार्ड हा लोकांच्या दैनंदिन जीवनाशी थेट जोडलेला विषय आणि त्या कामात असा विलंब, अशा रांगा आणि अधिकारी मात्र कोणतीही दखल न घेता गप्प, ही मोठी परिस्थिती प्रशासनाच्या कामकाजावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करते. ही गोंधळलेली व्यवस्था कधी सुधारली जाणार? नागरिकांना वेठीस धरणाऱ्या या पद्धतीवर जिल्हा प्रशासनाने तत्काळ लक्ष देणे गरजेचे आहे.